नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
करजगी येथील पीडित मुलीच्या घरी विविध संघटनेकडून भेट घेतली जाते, तसेच कुटुंबाची भेट घेऊन सांत्वणूक करण्यात येत आहे. तसेच यावेळी आज अल्पसंख्याक राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी, प्रदेश अध्यक्ष इंद्रिसभाई मुलतानी, प्रदेश सचिव फारुखभाई जमादार, जिल्हा अध्यक्ष आझमभाई मकानदार, भाजपा शहर अध्यक्ष अण्णा भिसे, रियाजभाई शेख, इम्तियाजभाई महात, सद्दाम अत्तार, अशोकजी कोळी, मुफ्ती युनुस मुल्ला, फिरोज वसहट्टी यांच्यासह आदींनी मिळून करजगी येथील पीडित मुलीच्या घरी भेट घेतली. यावेळी आर्थिक मदत पीडित मुलीच्या कुटुंबाला देण्यात येणार आहे. तसेच संबंधित कुटुंबातील एका सरकारी नोकरी मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचं सांगितलं.
आज ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या जत तालुक्यात हा जो प्रकार घडला आहे, त्याबद्दल केंद्र शासनानं ह्यामध्ये काय दखल घेणार आणि ह्या लोकांना काय संरक्षित म्हणून काय सुविधा देणार आहे?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जमालभाई सिद्दीकी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आम्ही जेव्हा सांगलीला रात्री त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला फारुखभाई, आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष, त्यांच्याकडून कळालं की एक अशी अशी घटना त्यांच्या गावामध्ये झाली. आम्ही आज सर्व त्या झालेल्या कुटुंबियांचं त्या ठिकाणी आम्ही सांत्वन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना आम्ही धीर दिलेला आहे. जे काही कृत्य झालं आहे त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. नक्कीच या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कायदा सुव्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सांभाळत आहेत. 24 तासाच्या आत त्या ठिकाणी आरोपीला त्या ठिकाणी अटक केलेली आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी त्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार करेलच, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. परंतु या भागाचे आमदार असतील, फारुखभाई असतील, आम्ही सगळ्यांना सांगितलेले की जेव्हा जेव्हा त्यांना जी काही मदत लागेल त्या मदत देण्यासाठी आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच आदरणीय देवेंद्रजी यांच्या कानावर हा आम्ही विषय घालू आणि खास त्याला कशा पद्धतीने शिक्षा मिळेल यासाठीही त्या ठिकाणी आम्ही करतील. या ठिकाणी आम्ही आल्यानंतर सगळ्या समाजाचे बांधव, मग त्यामध्ये इतर समाजाचे, मुस्लिम समाजाचे आहेत, पण इतर समाजाचे सुद्धा अनेक व्यक्ती या दुर्घटनेची जी झालेली आहे त्याची चौकशीची त्यांनी मागणी केलेली, सर्व समाज त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय नाही आहे आणि नक्कीच ते त्या ठिकाणी जमालभाई केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
कुटुंबियांच्या दुःखामध्ये सामील होऊन दुःख व्यक्त करून जसं की सीतामायेला रावण स्पर्शही केला नव्हता आणि त्या रावणाला आपण प्रत्येक वर्षी जाळून दहन करतो. आपल्या इथं ती प्रथा कमी आहे, तमिळनाडू साईडला वगैरे जावं रावणाला प्रत्येक वर्षी जाळतात फक्त सीतेकडे बघितल्यामुळं. त्याचप्रमाणे मला म्हणायचं आहे की असं जरी कोणी बलात्कार करणाऱ्याची ज्याला भूक आहे, छेडछाड करणाऱ्याची ज्याला सवय आहे, त्याला अशा केल्या घटनेच्या स्थळीच ज्या त्या गावामध्ये भर चौकामध्ये बांधून त्याला जिवंत जाळला पाहिजे, ही माझी इच्छा आहे, ही आमची अपेक्षा आहे. जसं श्रीकृष्ण म्हणत होते, प्यासे को पानी पिलाओ, रोते हुए की आंसू पोंछो और भूखे को अनाज खिलाओ, और जहाँ अन्याय होता है वहाँ न्याय देने के लिए कुछ भी शिक्षा लगे, उस शिक्षा भोगने का जो प्रयास है वही दुनिया में सबसे बड़े आदमी के जीवन में का पुण्य है, असं सांगण्यात आलं. ते पुण्य आम्ही सर्वांनी एक श्रीकृष्ण म्हणून ह्या कुटुंबियांना मदत करून ह्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी लागेल यासाठी आमचा प्रयत्न राहील, एवढंच मी सांगतो.
अन्नाचा.
2-3 दिवसापूर्वी 6 तारखेला जी घटना घडली या करजगी गावामध्ये ती अतिशय निंदनीय आहे. एका लहानशा चिमुरड्या मुलीवर जो लैंगिक अत्याचार करून तिची जी हत्या करण्यात आली त्या घटनेचा आम्ही सर्वांनी प्रथमतः पहिल्या दिवसापासूनच निषेध करत आलो आहे. पण आज आम्ही या गावाला भेट देत असताना त्या कुटुंबियांची भेट घेतली, त्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावरील भावना बघितल्या, त्या भावना एकदम अतिशय हृदय हेलावून टाकणाऱ्या आहेत आणि आम्ही सर्वजण त्या कुटुंबियाच्या पाठीशी आहोत आणि त्यांना जी लागेल ती मदत आम्ही आमच्या परीने करत राहू. आणि इथून पुढच्या काळामध्ये त्या आरोपीला जी काही फाशीची शिक्षा होणार आहे त्या त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वांनी पाठपुरावा करू व त्याच्या मागे लागून त्याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे अशी आम्ही देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केलेलीच आहे, पण त्याचा पाठपुरावा देखील आम्ही नक्कीच करू.